नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. tu hi re maza mitva या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णवला ईश्वरीचं बोलणं जे आहे ते आठवत असतं आणि आकाश व नम्रताचं एकमेकांवर जे प्रेम आहे ते सुद्धा ईश्वरीचं बोलणं आपल्या या अर्णवला आठवत असतो. तो एकटाच बसलेला असतो. तेवढ्यामध्ये मामा जे आहे ते तिथे येतात आणि ते अर्णवकडे बघतात. आता अर्णव एकटाच विचार करत असलेला मामांच्या लक्षात येतं. मामा लगेच बोलतात की अर्णव, कसला विचार करतोस एवढा? अरे काल जे काही घडलं आहे त्याबद्दल तुझी माफी मागायची मला, असं मामा बोलतात. त्यावरती इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की काय मामा, त्यामध्ये माफी मागण्यासारखं? तेव्हा इकडे मामा बोलतात की हो, माझ्या बायकोची मला लाज वाटते. इतके काही वाटेल ते आरोप केले तिने ईश्वरीवर, एवढ्या थराला जाईल असं कधीच वाटलं नव्हतं रे मला अर्णव, असं जेव्हा मामा बोलत असतात तेव्हा इकडे अर्णव बोलतो की जाऊ द्या मामा, तुम्ही तर चांगले आहेत ना, मग त्यात काय वाईट वागण्यासारखं आहे, असं अर्णव या मामांना बोलतो. नंतर इकडे अर्णव या मामांना बोलतो की मामा, खूप काही ऑनलाईन मीटिंग्स आहेत, मला खूप कामे आहेत, तुम्ही टेन्शन घेऊ नका, विचार करू नका, असं अर्णव बोलत असतो. तर इकडे मामा बोलतात की ठीक आहे, कर तुझे तुझे कामं, मी येतो, असं म्हणत मामा तिथून जातात. इकडे आता ही आपली ईश्वरी जी आहे ती घरामध्ये किचनमध्ये पुऱ्या तळत असते. तेवढ्यामध्ये मामी तिथे येतात. मामी ह्या ईश्वरीला बोलतात की काय गं, स्वतः तर घरात घुसली आणि आता बहिणीला पण घरात आणायचं का? आम्ही काय एवढे मूर्ख नाही ते, असं मामी बोलतात. तेव्हा ही ईश्वरी जी आहे ती मामींना बोलते की प्लीज मामी, अहो त्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, तुम्ही स्वतःच्या युगोपायी दोन प्रेम करणाऱ्यांचा बळी घेता हे कसं लक्षात येत नाही तुमच्या मामी, असं ईश्वरी जेव्हा बोलत असते तेव्हा मामी बोलतात की माझ्या सर्व गोष्टी लक्षात येतात, हा सर्व डाव जो आहे तो तुझा आहे, परंतु मी तुला कधीच यशस्वी होऊन देणार नाही, सक्सेस होऊन देणार नाही, असं मामी बोलत असतात. त्यानंतर इकडे ईश्वरी आता खूप रिक्वेस्ट करत असते. मामी बोलतात की काही जरी झालं तरीसुद्धा तुझी बहीण ह्या घरातील सून कधीच होऊ शकत नाही, असं ही मामी बोलत असते. तेवढ्यामध्ये मामा या वल्लरीला आवाज देतात, तर वल्लरी इकडे किचनमध्ये असते. तेव्हा इकडे मामा बोलतात की बरं झालं मी इथे आलो, तुम्ही दोघी मला इथे भेटल्या. वल्लरी, तू काल जे काही वेड्यासारखं वागली तेव्हा तू ईश्वरीची माफी माग, असं मामा या वल्लरीला बोलतात. तेव्हा इकडे वल्लरी बोलते की काय बोलता तुम्ही, माफी आणि हिची, हे कसं शक्य नाही. तेव्हा इकडे मामा बोलतात की तू जे काही वागली त्याचा मला त्रास व्हायला नको, त्यामुळे तू प्लीज सर्व काही गोष्टी समजूतदारपणाने घे, ईश्वरीची माफी मागून टाक, असं मामा बोलत असतात. तेव्हा काही ही वल्लरी ऐकायला तयार नसते. ईश्वरी बोलते की जाऊ द्या मामा, मामींच्या बोलण्याचं वाईट जरी वाटलेलं असलं तरी मी एवढं काही मनावर घेतलेलं नाही मामा, त्यामुळे नात्यामध्ये ज्या गोष्टी होतात त्या एवढ्या मनावर घ्यायच्या नसतात, असं ईश्वरी बोलत असते. तेव्हा इकडे मामा लगेच बोलतात की बघ वल्लरी, ह्या वयामध्ये तिचा किती समजूतदारपणा आहे. तेव्हा मामी बोलते की अहो समजूतदारपणा नाही, पोचलेली आहे ती एक नंबरची, असंही वल्लरी बोलते. तेव्हा ईश्वरी बोलते की प्लीज मामी, तुम्ही हे भांडण इथेच मिटवून टाका, कशाला एवढं लावून धरताय. हे बघा मी अगदी इंदोर स्पेशल जी कचोरी बनवली आहे खा एवढी, असं एवढी ईश्वरी प्रेमाने ह्या मामींना बोलत असते. परंतु कसलं काय ती मामी ऐकायला तयार नसते, ती रागानेच निघून जाते. आता मामांना वल्लरीचा खूप राग आलेला असतो बरं का. तेवढ्यामध्ये ईश्वरी जी आहे ती मामांना बोलते की जाऊ द्या मामा, नका टेन्शन घेऊ एवढं, तुम्ही काळजी करू नका एवढं, असंही वल्लरी बोलत असते. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की मामा मी बघा किती छान इंदोरी कचोरी बनवली, खा एवढी. तर आता इकडे ईश्वरीने आपल्या या अर्णवसाठी अगदी छान कचोरी जी आहे ती बनवून आणून ठेवलेली असते. ईश्वरी बोलते की सर बघा किती मस्त मी तुम्हाला ही कचोरी बनवून आणून दिली, असं ईश्वरी ही बोलत असते. त्यावर इकडे आता अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की हे बघ, तू आज काही जरी केलं तरी पण या आपल्या आकाश आणि नम्रताचं लग्न जे आहे ते होणार नाही, असं पण इकडे अर्णव बोलत असतो. ईश्वरी बोलते की सर प्लीज माझा ऐका ना. परंतु आता अर्णव कसलं काय अजिबात ऐकायला तयार नसतो. ईश्वरी बोलते की प्लीज माझ्यावरचा राग जो आहे तो नमुताईवर काढू नका, त्यांचं नातं जे आहे ते मान्य करा सर, प्लीज सर, असं ईश्वरी बोलत असते. परंतु कसलं काय अर्णव काय ऐकायला तयार नसतो, तो रूममधून निघून जातो. आता ईश्वरी खूप रडकुंडीला आलेली असते. त्यानंतर ईश्वरी जे आहे ते आपल्या मनाशी बोलते की खरं प्रेम काय असतं हे सर कधी कळणार आहे हो तुम्हाला, असं ईश्वरी बोलत असते. आपल्यातलं प्रेम तर खूप बाजूलाच राहिले, परंतु हे भलतंच, असं ईश्वरीही बोलत असते. परंतु शेवटी मी खऱ्या प्रेमासाठी लढणार म्हणजे लढणार. आता नमुताई आणि आकाश भाऊजी यांना एकत्र आणण्यासाठी मलाच काहीतरी करावं लागणार आहे, असं ईश्वरी बोलत असते. इकडे आता असं बघायला मिळतं की इकडे हा आपला अर्णव जो आहे तो झोपेमध्येच असतो, तो बेडवरती झोपलेला असतो. तेवढ्यामध्ये तो उठतो आणि मोबाईल हातामध्ये घेतो आणि लगेच बोलतो की आज तर मी खूप लेट उठलोय, असं हा अर्णव आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर अर्णव आपल्या मनाशी बोलतो की ईश्वरी कुठे गेली आणि तिने मला का उठवलं नाही, बहुतेक ती तयार होऊन खाली गेली वाटतं, असं हा अर्णव आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता ह्या वल्लरीची पूर्ण काही घरामध्ये डेकोरेशन जे आहे त्याची तयारी चाललेली असते. आपली वल्लरी सर्वांना सांगते की डेकोरेशन अगदी छान प्रकारे झालं पाहिजे, शेवटी माझ्या एकुलत्या एक मुलाचा साखरपुडा आहे, असंही वल्लरी त्या माणसांना सांगत असते. तेवढ्यामध्ये आजी समोर बसलेले असतात, आपली ही अंजलीसुद्धा समोर बसलेली असते. आता ही वल्लरीची आई ते आजींना बोलते की मी खूप खुश आहे कारण मेघना खूप सुंदर मुलगी माझ्या आकाशला मिळाली असं पण इकडे ही वल्लरी बोलत असते. तेवढ्यामध्ये अर्णव छान तयार होऊन आलेला असतो. इकडे ही मामी लगेच बोलते की आज काय आकाशचा साखरपुडा, किती छान तयार होऊन आलाय तू. तेव्हा इकडे आजी बोलतात की अरे ईश्वरी कुठे आहे? तेव्हा इकडे अर्णव बोलतो की मला वाटलं ती रेडी होऊन खाली आली, त्यामुळे मी आलो खाली असं हा अर्णव सांगतो. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल करतो. तर इकडे ईश्वरीचा फोन जो आहे तो स्विच ऑफ असतो. तेव्हा इकडे अर्णव बोलतो की नेमकं कुठे गेली ही फोन स्विच ऑफ करून. तर दुसरीकडे मामाही तिथे येतात. आता आजी बोलतात की ईश्वरी बाहेर आहे का? तेव्हा मामा बोलतात की नाही नाही, बाहेर तर कुठेच नाही आहे. आता इकडे आजी बोलतात की नेमकं गेलीच कुठे मग ईश्वरी असं बोलत असते. तेव्हा इकडे अर्णव बोलतो की बघतो मी कुठे गेली ईश्वरी असं हे अर्णव बोलत असतो. त्यानंतर इकडे वल्लरीही मामांना बोलते की तुमचा सुद्धा मुलगा आहे, डेकोरेशनला मदत करा. तर मामा हो असं बोलतात. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो इकडे ईश्वरीला पुन्हा सारखा सारखा कॉल करतो. तर ईश्वरीचा फोन स्विच ऑफ असतो. त्यावर इकडे अर्णव रूममध्ये येतो आणि या ईश्वरीला मिस इंदोर मिस इंदोर असा आवाज देतो नसते. तेव्हा अर्णव बोलतो की ही नेमकं गेलीच कुठे असं अर्णव आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो इकडे राकेशच्या रूममध्ये जातो आणि मिस इंदोर असं म्हणत असतो. तेव्हा राकेश बोलतो की अरे तुझी मिस इंदोर इथे कशी हरवली की काय बायको असं हा राकेश अर्णवला बोलतो. राकेश बोलतो की शोध तुझ्या बायकोला, माझा काही प्रॉब्लेम नाही असं इकडे हा राकेश बोलतो. तर इकडे राकेश लगेच बोलतो की चान्स जर मिळाला तर तुझी बायको गायबही करू शकेल मी असं राकेश बोलतो. तेव्हा इकडे अर्णव या राकेशच्या शर्टची कॉलर पकडतो. तेव्हा तर राकेश बोलतो की तुझं काय नेहमीचंच रे, काही झालं तरी लगेच कॉलर पकडतो असं हा राकेश बोलतो. तर अर्णव बोलतो की ईश्वरी कुठे मग? तेव्हा राकेश बोलतो की तू आहे नवरा तिचा, मग बघ तू, तुला नाही सापडली तर मी आहे असं हा राकेश बोलत असतो. आता अर्णव खूप चिडतो आणि अर्णव लगेच या राकेशच्या शर्टची कॉलर पकडतो. आजी दरवाजामध्ये येतात आणि लगेच या अर्णवकडे बघतात. आजी बोलतात की अरे अर्णव तू का कॉलर पकडली जावई बापूंच्या शर्टची? तेव्हा राकेश लगेच बोलतो की अहो काही नाही, माझ्या शर्टचं बटन जे आहे ते लागत नव्हतं म्हणून अर्णव लावून देत होता असं राकेश बोलत असतो. त्यानंतर इकडे आजी पुन्हा चिंटूला बोलते की चिंटू तू ईश्वरीला कॉल कर. तेव्हा अर्णव बोलतो की तिचा फोन स्विच ऑफ येतोय, मी तिच्या आईला कॉल करून बघतो. आता इकडे अर्णव या आपल्या ईश्वरीच्या आईला कॉल करतो. तर इकडे ईश्वरीच्या आईचा सुद्धा फोन स्विच ऑफ असतो. नंतर अर्णव बोलतो की दोघींचेही फोन असे कसे स्विच ऑफ येतात असं हा अर्णव आजीला बोलतो. नम्रता जी आहे, नम्रता इकडे घरात असते आणि नम्रताच्या मोबाईलवरती आकाशचा कॉल येतो. आता ही आई बघते आणि खूप चिडते आणि बोलते की फोन बंद कर असं म्हणत इकडे ती नम्रताचा मोबाईल घेते आणि जोरात फेकून देते. आता इकडे ही आपली नम्रता जी आहे ती आईला बोलते की आई तुला कसं सांगू मी आता. तेव्हा इकडे त्यानंतर आई बोलते की हे सर्व जे घडलंय ना ते सर्व विसरून जा, मी बाबांना डॉक्टरांकडे घेऊन जाते, असंही आई आता नम्रताला बजावून सांगते. नंतर इकडे नम्रता आपल्या मनाशी बोलते की इशूने जर वेळीच अर्णव सरांना हे सर्व सांगितलं असतं ना तर वेळीच काही घडलंच नसतं, असं पण इकडे ही आपली नम्रता जी आहे ती आपल्या मनाशी बोलते. मेघना आणि तिचे आईबाबा छान तयार होऊन आलेले असतात. मेघना खूप सुंदर छान नटून आलेली असते. तेव्हा इकडे मामी लगेच बोलतात की मेघना तू खूप सुंदर दिसतेस बरं का. तेव्हा इकडे ही मेघना thank you aunty असं बोलते. तेव्हा तिची आई बोलते की बाळा त्यांनासुद्धा आता मॉम म्हण, त्यात शेवटी तुझ्या आई होणार आहेत, असं इकडे ही आई बोलते. त्यानंतर इकडे ही वल्लरी आता सर्वांना घरात बोलावून घेते. मेघना छान तयार होऊन आलेली असते. मामा मामी बघत असतात, अंजली राकेशही जवळच उभे असतात, इकडे ही आजी बघत असते. परंतु आता तेवढ्यामध्ये ईश्वरी जी आहे ती ती गायब असते. तेव्हा इकडे आजी ज्या आहे त्या वल्लरीला साईडला बोलावून घेतात. त्यावेळेस इकडे आजी ह्या आपल्या वल्लरीला विचारतात की आकाश तयार आहे का ह्या साखरपुड्याला. तेव्हा वल्लरी बोलते की केलं आई मी तयार त्याला. तेव्हा मामा बोलतात की बरं घ्या हे ज्यूस. आता मामा त्या आपल्या मेघनाला आणि तिच्या आईबाबांना ज्यूस देतात. तेव्हा इकडे अंजली बोलते की आकाश जर नाही बोलला तर ह्या साखरपुड्याला किती चर्चा होईल, असंही अंजली बोलते. तेव्हा मामी बोलतात की माझा मुलगा माझ्या शब्दाबाहेर नाही. आकाश आणि मेघनाचा ठरलेल्याप्रमाणे साखरपुडा होणार आणि काही दिवसात लग्न होणार, असंही मामी आजी आणि अंजलीला सांगते. आकाश इकडे छान तयार होऊन आलेला असतो, परंतु आता इकडे ही मामी जी आहे ती जेव्हा आकाशकडे बघते, आकाश थोडासा अपसेटच असतो. तेव्हा आता इकडे वल्लरी बोलते की ते बघा आकाश आलाय तयार होऊन. तेव्हा आकाश जो आहे तो तयार होऊन आलेला असतो. मेघना जी आहे ती आकाशकडेच बघत राहते. अंजली आणि आजी ज्या आहेत त्या खूप नाराज असतात. इकडे राकेश जो आहे तो आकाशशी बोलत असतो. त्यानंतर इकडे वल्लरी ही आकाशकडे बघते आणि आपल्या मनाशी बोलते की माझ्या धमकीचा चांगलाच परिणाम झालेला दिसतोय आकाशवर, आकाश छान तयार होऊन आलाय असं वल्लरी बोलते. नंतर इकडे ही वल्लरी लगेच आपल्या आकाशकडे जाते आणि बोलते की आलास का आकाश, अगं मेघना ये ना इकडे, असंही वल्लरी आता ह्या मेघनाला आकाशच्या जवळ बोलावून घेते आणि दोघांना एकमेकांच्या जवळ उभं करते. तेवढ्यामध्ये इकडे आता ही वल्लरी बोलते की किती सुंदर जोडा दिसतोय ना आकाश आणि मेघनाचा, असंही वल्लरी बोलते. तेव्हा इकडे मामी लगेच बोलतात की आकाश बघ ना मेघना कोणती सुंदर दिसते. तेव्हा इकडे मेघनाची आई बोलते की आकाशसुद्धा खूप हँडसम दिसतोय. त्यानंतर मामी बोलतात की चला आता साख साखरपुड्याच्या मुहूर्ताची वेळ आलेली आहे, असं इकडे मामी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की नाही नाही, ईश्वरी असल्याशिवाय साखरपुडा होणार नाही, असं आजी बोलतात. मध्ये मामी बोलतात की ती अंगठी आणायला गेली, येतच असतील रोडने, असं मामी बोलत असतात. त्यानंतर इकडे सर्वजण बघत असतात. आता इकडे मामी बोलतात की दोघेजण गेलेले आहे, येतच असतील रोडने. त्यानंतर इकडे ही वल्लरी मामांना बोलते की बघा ना त्यांना कॉल करून कुठपर्यंत आले ते, तर मामा हो असं बोलतात.
त्यावरती इकडे ही वल्लरी आता मेघनाला आणि आकाशला बोलते की चला मुहूर्त जवळ आलाय, तुम्ही वरती स्टेजवरती जा. तेव्हा आकाश आणि मेघना दोघे इकडे स्टेजवरती जातात. मामासुद्धा इकडे कॉल करत असतात. मामा बोलतात की ईश्वरीचा कॉल लागत नाही. तर दुसरीकडे अर्णव जो आहे तो खूप टेन्शनमध्ये असतो, तो गाडी चालवत असतो. अर्णव आपल्या मनाशी बोलतो की ईश्वरी मला किती टेन्शन देणार आहेस तू, एकतर बाहेर पडली आणि फोनसुद्धा बंद येतोय असं अर्णव आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे मामांचा फोन या अर्णवला येतो. मामा बोलतात की अर्णव बोल ना, ईश्वरीचा काही पत्ता लागला का? तेव्हा अर्णव नाही असं बोलतो. तिचा फोनसुद्धा स्विच ऑफ येतो, तिच्या घरच्यांचासुद्धा स्विच ऑफ येतोय असं अर्णव या मामांना सांगतो. मी आत्ताच्या आत्ता तिच्या माहेरी जातो आणि काय कळलं तर तुला कन्फर्म करतो असं पण इकडे अर्णव या मामांना बोलतो. एवढ्यामध्ये आता गुरुजी बोलतात की चला आता साखरपुड्याचा मुहूर्त जो आहे तो चुकवायचा नसेल तर सुरुवात करूयात का? तेव्हा मामा बोलतात की गुरुजी अजून त्यांना एक तास लागणार आहे, तुम्ही सुरुवात करा असं पण इकडे मामा बोलतात. आता आकाश जो आहे तो मामांकडे बघतो. त्यावर इकडे मेघनाचे बाबा बोलतात की अहो इतका वेळ लागणार आहे का एक तास त्यांना? तेव्हा इकडे मामा हो असं बोलतात. अहो इतकं काही हल्ली ट्रॅफिक असतं, पाच मिनिटाच्या प्रवासाला सुद्धा खूप ट्रॅफिक आडवं येतं असं मामा बोलतात. नंतर इकडे मामी लगेच बोलतात की मुद्दामून ही ईश्वरी तर गायब झाली नाही ना, आता नेमकं हे असं होऊन देणार नाही मी, मला हा साखरपुडा करायचाच आहे असं मामी बोलतात. जो आहे तो खूप टेन्शनमध्ये येतो. तो बोलतो की हिचा फोन स्विच ऑफ काय येतोय अजून असं अर्णव आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता इकडे अर्णव जो आहे तो या पुन्हा ईश्वरीला सारखा सारखा कॉल करत असतो. तर आता पुढे असं बघायला मिळतं की मित्रांनो ज्यावेळेस इकडे हा आपला अर्णव जो आहे तो नम्रताच्या घरी आलेला असतो तेव्हा नम्रता बोलते की अर्णव सर माझं खूप प्रेम आहे आकाश सरांवर, तुम्ही काहीतरी करा. तेव्हा अर्णव बोलतो की ठीक आहे. आता मित्रांनो अर्णव जो आहे तो या नम्रताला घेतो आणि इकडे घरी येतो आणि त्याच वेळेस इकडे हा आकाश जो आहे तो मेघनाच्या हातामध्ये अंगठी घालत असतो. परंतु आपला अर्णव जो आहे तो आकाशला बोलतो की अरे तुझं प्रेम आहे ना नम्रतावर, मग असं काय करतोस? असं जेव्हा आता हे अर्णव बोलत असतो तेव्हा आता ही मेघनाची आई ती लगेच बघत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.